आता एक झटका असो हाला असो खाण्यासाठी आपल्याला मटण खायला मिळणारच आहे त्यामुळं झटक्याने करा की फटक्याने करा पण ठीक आहे नितीन राणे यांना नऊ जवान तरुण आहेत नारायण राणे यांची चिरंजीव आहे पण तेवढी हार्ड भूमिका घेतायत एवढी घेऊन नये असं माझं मत आहे ठीक आहे ते हिंदू आहे हिंदूंसाठी त्यांनी काम केलंच पाहिजे परंतु एवढी हार्ड भूमिका घेणं योग्य नाही असं माझं मत आहे कारण ते नारायण राणे यांची तातमी तयार झालेली आहे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये नारायण राणे मुख्यमंत्री होते आणि बाळासाहेबांची भूमिका ही मुस्लिमांच्या एवढी तीव्र दुर्धामध्ये नव्हती त्यामुळं नारायण राणेच्या मुलांनी मुला एवढी अशी आग्रही भूमिका किंवा एवढी भूमिका घेऊन असं माझं मत आहे भूमिका मांडायला हरकत नाही आहे पण ना काही केलं तर आता मुसलमान या देश सोडून जाणार नाही पाकिस्तानमध्ये जायला पाहिजे त्यावेळेला पण ते म्हणाले मित्र इथंच राहणार भारत आणि पाकिस्तानची फाळणी होताना ती यासाठीच फाळणी होती की हिंदूंसाठी हिंदुस्थान भारत आणि पाकिस्तान मग मुस्लिमांसाठी तेवढ्याला इथल्या मुसलमानांनी सांगितलं आम्ही काही तिकडे जाणार नाही आणि पंडित जवाहरलाल नेहरूने त्यांना सांगितलं की आम्ही तुमचं संरक्षण करू त्यामुळं आपण आणि म्हणून संविधान लिहिताना बाबासाहेब आंबेडकरांनी सगळं लक्षात ठेवू ही तर मुस्लिमांची संख्या गेला चौदापैकी आहे ख्रिश्चन इथं आहे बौद्ध इथं आहे सीख इथं आहे आणि म्हणून सेक्युलर संविधान किंवा सर्व धर्माचं न्याय देणारं संविधान तयार झालेलं आहे त्या संविधानाप्रमाणे मंत्र्यांनी बोललो पाहिजे नितीन राणे आता मंत्री मंत्री आहे आणि थोडस लक्ष ठेवून की आमचे चांगले मित्राचे आचरण जो आहे पण त्यांच्या त्यांची जी एवढी हार्ड भूमिका आहे त्या भूमिकेशी मी समजत नाही